या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. रामकृष्ण हरी मंडळी, shree swami Samarth. लवकरच शारदीय नवरात्र सुरू होणार आहे. तर येत्या बावीस सप्टेंबरपासून नवरात्र सणाला सुरुवात होईल. हा देवीचा उत्सव दोन ऑक्टोबरपर्यंत राहणार आहे. अश्विन शुक्ल प्रतिपदेला घटस्थापना केली जाते आणि पुढे नऊ दिवस आपल्याकडे जी परंपरा आहे त्या परंपरेनुसार कुळाचारानुसार आपण देवीची सेवा करत असतो. हिंदू सणावारामध्ये नवरात्रीला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालं आहे. नऊ दिवस दुर्गा मातेची पूजा व उपवास करून हा सण संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो. या काळात अनेक जण पूर्ण नऊ दिवस उपवास करतात, तर काही जण उठता बसता उपवास करतात. म्हणजे घट ज्या दिवशी बसतात त्या दिवशी उपवास केला जातो आणि अष्टमीला उपवास धरून नवमीला सोडला जातो. अशा प्रकारे उठता बसता उपवास काही जण करतात. प्रत्येक धर्मामध्ये येणारे सण आणि त्यांच्याबरोबर येणारे देवांचे नाते अधिक मजबूत करण्यासाठी उपवास करण्याचा सल्ला हा दिला जातो. नवरात्रीचा उत्सव मोठ्या आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये साजरे करणे हा जितका लोकांसाठी महत्त्वाचा भाग आहे, तितकाच नवरात्रीचा उपवास करणं हा देखील लोकांच्या श्रद्धेचा एक भाग असतो. आपण दररोज पूजा करत असलेल्या कुलदैवतातील दैवत अधिक अधिक प्रभावी व्हावे, तिचे आपल्या घरावर व कुटुंबावर कृपाछत्र असावे, अशी अदृश्य शक्तीपासून तिने आपल्या कुटुंबाचे संरक्षण करावे ह्या हेतूने शास्त्रामध्ये navratri vrat सांगितलेलं आहे. navratri vrat जितके आवडीने, भक्तीने, हौसेने, मनपूर्वक केले जाते तितके अधिक प्रमाणामध्ये त्या घरामध्ये एकोपा होतो, शांती राहते, सुख समृद्धी राहते, समाधान नांदते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या उपवासाबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामध्ये नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास कसे करावे, कधी सोडावे, त्याचबरोबर उठता बसता उपवास कसा करावा, कधी सोडावा, ज्यांना नऊ दिवस उपवास करणं शक्य नाही त्यांनी काय करावं, या उपवासामध्ये काय खावे, काय खाऊ नये, कोणता पदार्थ खाऊन हा उपवास जो आहे तर तो सोडावा, उपवासादरम्यान महिलांनी कोणते नियम पाळावे, कारण की जर का आपण उपवास केला तर आपण या नियमांचं पालन केलं तरच आपल्याला केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ मिळत असतं. तर अशी नवरात्रीच्या उपवासाबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर यावर्षी navratri हा सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सुरू होईल आणि दोन ऑक्टोबर रोजी दसरा हा सण साजरा केला जाईल. नवरात्रीला प्रारंभ झाल्यावरती आपण नवरात्रीचे नऊ दिवस उपवास करतो. काही जण नऊ दिवस उपवास करतात तर काही जण उठता बसता उपवास करतात. आपण इतर वेळीही अनेक उपवास करत असतो, परंतु नवरात्रीचे उपवास करत असताना आपल्याला काही नियमांचं पालन करणं देखील गरजेचं आहे. सगळ्यात आधी आपण उपवासाचा खरा अर्थ काय आहे, उपवासाचा उद्देश काय आहे ते देखील पाहूया. तर उपवास, उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे, म्हणजे देवांच्या जवळ राहणे, देवांची सतत आठवण करणे, नामस्मरण करणे, आपल्या मुखातून देवाचे नाव घेणे, देवाचे निरंतर स्मरण करत राहणे, फक्त देवीच्या सानिध्यात राहून तिची आराधना करेल, हाच उपवासाचा खरा अर्थ आहे. नवरात्रीच्या या काळामध्ये आपण सतत देवीचे नामस्मरण करून, देवीच्या मंत्राचा जागर करून, मंत्रजप करून दे नवरात्रीमध्ये देवीच्या प्रित्यर्थ जेवढी आपण देवीची उपासना करू, त्यांचं सात्विक आणि शुद्ध भाव मनामध्ये असताना त्याचं उत्तम फळ आपल्याला नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये नक्कीच प्राप्त होतं. तर यामध्ये काही जण उठता बसता उपवास करतात, म्हणजे आपल्याला उपवास करताना प्रतिपदेला उपवास करायचा आहे, नंतर नवमीच्या दिवशी देखील उपवास करायचा आहे, असं देखील केलं जातं. तर हे सुद्धा शास्त्रमान्य आहे आणि उपयुक्त पण आहे, कारण की काही मंडळी फक्त अष्टमी नवमी उपवास करतात, तर हे पण चालू शकतं. काही जण निरंकार उपवास करतात, म्हणजे काहीही न खाता पिता उपवास करतात. जी आपली शारीरिक प्रकृती आहे तर त्या शारीरिक प्रकृतीमध्ये शरीराचे रक्षण करत असताना जेवढं शक्य होईल तेवढं अन्न आपण ग्रहण करावे आणि आपल्याला खूपच भूक लागली असेल किंवा आपल्याला लक्ष कुठेही लागत नसेल तर आपण देवाचं नावही मुखामध्ये घेऊ शकत नाही, तर अशामध्ये उपवासाचा काहीही अर्थ राहणार नाही, कारण की शरीर धर्माचे रक्षण हे सर्वात मोठे धर्मरक्षण आहे. त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढी शरीराची धर्माची आज्ञा धारण करून आपण अन्न ग्रहण करावं, हाच भाव मनामध्ये ठेवून आपण अवश्य उपवास करावा. तसेच या नऊ दिवसामध्ये अनेक लो लोक हे अनवाणी देखील चालतात, आपल्या चपलांचा त्याग करतात, पण हा पण एक उपासनेचा चांगला भाग आहे, पण हे आपण नक्कीच करू शकतो, त्याला देखील शास्त्रमान्यता आहे. आणि त्याचबरोबर देवी घटी बसल्यानंतर या नऊ दिवसाच्या काळामध्ये अनेक लोक बेड, पलंग, गादी याचा पण त्याग करतात. ही सुद्धा एक चांगली परंपरा आहे, कारण की देवी घटी बसलेली आहे याचा अर्थ काय, तर नऊ दिवसाच्या या काळामध्ये नवदुर्गाच्या स्वरूपामध्ये प्रकट होऊन ही अनेक प्रकारच्या राक्षसांचा संहार करते. दहाव्या दिवशी म्हणजे विजयादशमीच्या दिवशी ती सीमा उल्लंघनासाठी जात असते. या सीमा काळामध्ये आपण नऊ दिवस उपवास करू शकता, नवव्या दिवशी किंवा दहाव्या दिवशी उपवासाचं पारणं करू शकता. नवरात्रीचा उपवास हा घरातील सर्व मंडळी करू शकतात का, तर हो, नक्कीच देवासाठी आपण घरातील सगळेजण उपवास देखील करू शकतो किंवा मग सर्वांपैकी एकाने नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास केले तरी पण चालेल. आपल्या कुटुंबामध्ये पूर्वीपासून जी परंपरा आहे तर ती प्रथा आहे तर ती आपल्याला चालवायची आहे, त्याप्रमाणे आपण उपवास करावेत. आणि जरी आपल्या घराण्यामध्ये उपवासाची परंपरा नाही, आपल्याला नव्याने चालू करायची असेल तरीसुद्धा तुम्ही प्रतिपदेपासून अवश्य उपवास करू शकता. जर शक्य असेल तर घरातील कोणा एका स्त्रीने नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास हे अवश्य करावेत आणि बाकीच्यांनी उठता बसता उपवास केले तरीसुद्धा चालेल. पण ज्यांच्या घरामध्ये कोणीच उपवास करण्यासारखं नाही, त्या व्यक्ती सतत आजारी असतात किंवा त्यांना उपवास करणं जमत नाही.
त्यांनी उठता बसता उपवास करावा आणि जमेल तेवढी देवीची सेवा करावी, कारण की उपवासापेक्षा उपासनेला जास्त महत्त्व आहे. उपवासाच्या काळामध्ये उपासनेपेक्षाही उपवासापेक्षा उपासनेला जास्त महत्त्व द्यावं. या नऊ दिवसामध्ये देवीच्या नवार्णव मंत्राचा जप तुम्ही करू शकता किंवा देवीचा दुसरा एखादा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. श्री सुक्ताचं पठण करू शकता, दुर्गा सप्तशती पाठ करू शकता. तेही शक्य नसेल तर उपासनाच्या काळामध्ये, नवदुर्गाच्या काळामध्ये देवीची जी शक्ती आहे, स्पंदने आहेत, देवींनी जी अपरंपार सर्वांसाठी उपलब्ध करून दिलेली असतात, त्या स्पंदनांच्या समवेत आपल्या शरीराची स्पंदनं जोडली जावेत या उद्देशाने देवीची उपासना आपण अवश्य करू शकतो. ज्यांचा नवरात्रीच्या नऊ दिवसाचा उपवास आहे त्यांनी प्रतिपदेला उपवास करावा आणि काही जण नवमीला उपवास सोडतात तर काही जण दसऱ्याच्या दिवशी सोडतात किंवा काही जण अष्टमीला करतात आणि नवमीला सोडतात. तुमच्याकडे परंपरेनुसार जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही सोडू शकता. उपवास करताना मात्र सर्वांनी हलका आहार घ्यावा. त्यामध्ये बटाटा आणि साबुदाणा हे थोडेसे जड पदार्थ आहेत तर ते तुम्ही कमी प्रमाणामध्ये खा, जे आपल्या जठर अग्नीला मंद करतात. आणि बाकी म्हणजे भगर म्हणजेच वरी या उपवासाला चालते, त्यामुळे तुम्ही भगर किंवा भगरीपासून बनवलेले सर्व पदार्थ खाऊ शकता. अनेक जण या उपवासाच्या दरम्यान भगरीच्या पिठाची भाकरी, ज्याला दशमी असं म्हणतात, तर ती दशमी ही भाजून करतो, त्यामुळे भाजलेलं अन्न पचनासुद्धा खूप हलकं असतं. तर तुम्ही देखील दशमी पण खाऊ शकता. त्यासोबतच लाल भोपळ्याची, बटाट्याची, भेंडीची भाजीसुद्धा तुम्ही खाऊ शकता, कारण की या उपवासामध्ये भाजरी, भाजलेले, उकडलेले, वाफवलेले पदार्थ खावे, ते पचायला हलके असतात. या उपवासादरम्यान जास्त अन्न ग्रहण न करता शरीराला जेवढे आवश्यक आहे तेवढ्या गोष्टी खाऊनच उपवास जरूर करावा. त्यामुळे शरीराचे पण पोषण होईल आणि आवश्यक तेवढी पोषक द्रव्य घेऊन आपण देवीची उपासना करत राहावी. तसेच तुम्ही तुमच्या आहारामध्ये दूध, फळे, मध, खजूर, दही, सुकामेवा असे पदार्थ पण खाऊ शकता. आणि घरामध्ये जरी कोणा एकाचा उपवास असेल तरी बाकीच्यांनी सुद्धा घरामध्ये मांसाहार, मद्यपान, धूम्रपान, अंडी, मांस पूर्णपणे टाळावे, कारण नवरात्रीचे नऊ दिवस अतिशय शुद्ध, पवित्र आणि सात्विक असतात. या दिवसामध्ये सूक्ष्म स्वरूपात का होईना देवीचा वास आपल्या घरामध्ये असतो. आपण तिची नित्यसेवा करीत असतो. आपल्या कुळाचे रक्षण करण्यासाठी आपण देवीची आराधना करत असतो. त्यामुळे या दिवसामध्ये आपल्याला काही नियमांचं पालन हे आवश्यक करायचं आहे. उपवासादरम्यान शक्यतो तळलेले आणि जड अन्नपदार्थ संपूर्णपणे व्रज वर्ज्य करावेत. पांढऱ्या मिठाऐवजी सैंधव मीठ वापरावे. कांदा लसणाचा वापर टाळावा. अतिप्रमाणामध्ये अन्न ग्रहण करणे टाळावे. तसेच उपवासादरम्यान हळद, हिंग, मोहरी, मोहरीचे तेल हे पण देखील वापरू नये. या उपवासाच्या दरम्यान उपवासाच्या पदार्थांचा वापर करावा. शक्यतो शेंगदाणा तेल वापरावे. साजूक तूप वापरून पदार्थ बनवावेत. या दिवसामध्ये स्वतःला पुरेशा प्रमाणामध्ये ऊर्जा मिळत राहावी म्हणून योग्य प्रमाणामध्ये फळं खाणं, सात्विक अन्नाचे ग्रहण करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचप्रमाणे उपवासादरम्यान आपण आपल्याला काही गोष्टींचा त्याग देखील करायचा आहे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने अंथरुणाऐवजी जमिनीवरती झोपावे आणि जमिनीवरती झोपणे शक्य नसेल तर चटईवरती झोपावे. झोपण्यासाठी बेड, पलंग, गादी वापरू नये. त्याचबरोबर या दिवसामध्ये चामड्याच्या वस्तूचा पण वापर आपल्याला करायचा नाही. त्यामध्ये बेल्ट असो, चप्पल असो, पर्स असो, अशा चामड्याच्या वस्तू आपल्याला या दिवसामध्ये वापरायच्या नाहीत, विकतही घ्यायच्या नाहीत. तसेच या नऊ ते दहा दिवसामध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन देखील करायचं आहे, कारण की या दिवसामध्ये आपल्या इंद्रियांवर ताबा ठेवून मन सात्विक ठेवावे, फक्त देवी मातेची सेवा करावी. जर आपण असं केलं तरच आपल्याला खरंच आपल्याला नवरात्रीचे व्रत केल्याचं संपूर्ण फळ हे मिळणार आहे. तसेच आपण हे उपवास करत असताना आपलं आचरण हे तेवढंच चांगलं असणं देखील महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी या दिवसामध्ये कोणीच खोटे बोलू नये, भांडण तंटा करू नये, या दरम्यान कमी बोलावं, मनावर संयम ठेवावा, शांतता ठेवावी, रागावर नियंत्रण ठेवावं, घरामध्ये वादविवाद होऊ देऊ नका, कोणाशीही खोटे बोलू नये. उपवास करणाऱ्या व्यक्तीने आपल्या वागण्यामध्ये क्षमा, उदारता आणि उत्साह आणावा, वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहावे, सत्याचे अनुसरण करावे, कोणालाही अपशब्द बोलणे, शिव्याशाप देणे, चिडचिडपणा पूर्णपणे वर्ज्य करावा. कारण की नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये देवी आपल्या घरामध्ये विराजमान झालेली असते. जिथे स्वच्छता आणि शांतता असते तिथेच माता लक्ष्मीचा अखंड वास राहत असतो. त्यामुळे या नियमांचं पालन करणं आणि काटेकोरपणे पालन करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे या दिवसामध्ये आपल्याला आपल्या घरातील वातावरण आनंदी, प्रसन्न आणि मंगलमय ठेवायचं आहे. या प्रकारे जर तुम्ही नवरात्रीच्या उपवासापेक्षा उपासनेला जास्त महत्त्व दिलं आणि योग्य त्या नियमांचं पालन केलं तर तुम्हाला सुद्धा नवरात्रीच्या व्रताचं संपूर्ण फळ नक्कीच मिळेल. ज्यांचा नवरात्रीचा नऊ दिवसाचा उपवास आहे ते सुरुवात प्रतिपदेला करतात आणि नवमीला उपवास धरून दसऱ्याला सोडतात. आमच्याकडे पण नऊ दिवसाचा उपवास दसऱ्याला सोडतात. मग दसऱ्याला काही जणांकडे पुरणपोळी बनते तर काही जण गोडाधोडाचे जेवण बनवतात. तर गोडधोड आणि सात्विक जेवण करूनच आपल्याला उपवास सोडायचा आहे. काही जण दही भात खाऊन उपवास सोडतात आणि घटामध्ये पण थोडासा दही भात टाकतात गारवा म्हणून. तुमच्याकडे जर अशी पद्धत असेल तर त्यानुसार तुम्ही उपवास सोडू शकता. मात्र सात्विक आणि शुद्ध अन्न ग्रहण करूनच आपल्याला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. ज्यांचे नऊ दिवसाचे उपवास आहे तर त्यांनी नवरात्रीचा उपवासाची सुरुवात ही घटस्थापनेपासून म्हणजे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवारपासून करायची आहे. तर तेच आपल्याला महानवमीला नवरात्र उद्यापन असणार आहे. या दिवशी उद-, उपवासाची पारणा केली जाणार आहे आणि शस्त्रपूजा देखील असणार आहे. तर एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. ज्यांचा उठता बसता उपवास आहे त्यांनी प्रतिपदेला म्हणजे पहिल्या दिवशी घटस्थापनेच्या दिवशी बावीस तारखेला सोमवारी उपवास धरायचा आहे तर तो तेवीस तारखेला म्हणजे दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा आहे. त्यानंतर अष्टमीच्या दिवशी आपल्याला उपवास जो आहे तर तो धरायचा आहे आणि नवमीच्या दिवशी उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. म्हणजे दुर्गाष्टमी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला उपवास धरायचा आहे आणि बुधवार एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महानवमीच्या दिवशी आपल्याला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे आणि दोन तारखेला दोन ऑक्टोबरला आपल्याला दसरा हा सण साजरा करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही उठता बसता उपवास देखील करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्रीच्या उपवासाबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.